राम राम. सोलापूर जिल्ह्यामधील सांगोला तालुक्यातील मान नदीकाठी असलेल्या अकोले वासूद या गावांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वृक्ष संवर्धन करत वृक्ष लागवड केली गेलेली आहे. येत्या दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक वृक्ष एक व्यक्ती या योजनेअंतर्गत गावातील प्रत्येक नागरिक वृक्ष संवर्धनासाठी एक वृक्ष दत्तक घेतो आहे. हा अतिशय महत्त्वाचा उपक्रम अकोले वासूदच्या सर्व सुज्ञ नागरिकांनी राबवलेला आहे. त्यांचं मुळात मनापासून अभिनंदन. आणि या वृक्ष सोहळ्यात सर्व वृक्षप्रेमींनी जास्तीत जास्त प्रमाणात हजेरी लावावी आणि अकोले वासूद या गावांचा आदर्श महाराष्ट्र दूरवर पोहोचवावा असं एक कळकळीचं आवाहन. धन्यवाद.